जोश मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या.
डोळ्यात अश्रू, ओठांवर न बोललेली वेदना आणि मनात हजारो प्रश्न. ही कहाणी आहे अशा कुटुंबाची ज्यांचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं. रोजचा संघर्ष, साधं सुख आणि उद्याची स्वप्न, सगळं काही एका घटनेनं हिरावून घेतलं. या घरात आजही सकाळ उजाडते, पण आशेचा प्रकाश मात्र धूसर झालाय. कुटुंबातील कमावता हात नाही, जबाबदाऱ्यांचं ओझं अधिकच वाढलं आहे. जी आपल्या दुःखाला पोटात दाबून, ज्यांच्या डोळ्यात अजूनही असहाय्यता आहे, पण शब्दांत मात्र मौन. ज्यांना अजून आयुष्य जगायचं आहे, पण नियतीनं त्यांच्यावर आधीच जबाबदाऱ्यांचा डोंगर टाकला आहे. प्रत्येक दिवस इथे संघर्षाचा आहे. काम मिळेल का? दोन वेळचं अन्न मिळेल का? उपचार पूर्ण होतील का? हे प्रश्न रोज मनाला छळतात. सरकारी मदतीच्या घोषणा ऐकू येतात, पण प्रत्यक्ष मदत अजूनही दूरच आहे. फाईल्स फिरतात, आश्वासनं दिली जातात, पण या घरात मात्र वेळ थांबत नाही. आजार, अपघात की परिस्थिती, कारण काहीही असो, पण वेदना मात्र सारख्याच आहेत. या कुटुंबाला दयेची गरज नाही, गरज आहे ती फक्त थोड्या आधाराची, थोड्या मदतीची आणि थोड्या माणुसकीची. समाज म्हणून, प्रशासन म्हणून आणि माणूस म्हणून आपण या वेदनेकडे दुर्लक्ष करणार का, की या अश्रूंना पुसण्यासाठी एक हात पुढे करणार? कारण आज ही कहाणी एका घराची आहे, उद्या ती कुणाचीही असू शकते. ही आहे एका सामान्य कुटुंबाची असामान्य आणि अंतःकरण हेलावून टाकणारी दर्दभरी कहाणी. महाराष्ट्र शासनाच्या श्रावणबाळ योजनेच्या लाभापासून स्थानिक 90 वर्षे वृद्ध वंचित असल्याने त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली आहे. स्थानिक मनीराम गंगारामजी राऊत, वय वर्षे 90, राहणार खिडकीपुरा, अंजनगाव सुर्जी यांचे दिनांक 1 जुलै 2006 रोजी अंजनगाव tahasil कार्यालयात श्रावणबाळ योजना अंतर्गत केस मंजूर झाली होती. त्यांना शासनाकडून 1300 रुपये दर महिन्याला मिळतही होते.
पण गेल्या एक वर्षापासून त्यांचा श्रावणबाळ योजनेचा लाभ बंद झाला आहे. सद्यस्थितीत त्यांचे वय 90 वर्षे आहे. याबाबत येथील tahasil कार्यालयात चौकशी केली असता आधार कार्डनुसार वय 65 वर्ष नसल्याने त्यांचा लाभ बंद झाला आहे, असे स्थानिक संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयातून सांगण्यात आले आहे. हे वृद्ध अशिक्षित आहेत. त्यांचे शिक्षण झाले नसल्याने त्यांचा शाळेचा जन्मतारखेचा दाखला नाही, परंतु त्यांच्याजवळ जन्मतारखेची कोतवाल बुकाची नक्कल आहे. पण त्या कोतवाल बुकाची नक्कलच्या आधारे आधार कार्डवर जन्मतारीख दुरुस्त होत नाही, असे सांगण्यात येते. आधार कार्डवर जन्मतारीख दुरुस्त करण्यासाठी शाळेचा दाखलाच पाहिजे, असे सांगण्यात आले असल्याने या 90 वर्षीय वृद्धासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आधार केंद्रात शाळेची TC मागतात. अशा या तांत्रिक अडचणीमुळे 90 वर्ष वय असणारे वृद्ध शासनाच्या श्रावणबाळ योजनेच्या लाभापासून जवळपास एक वर्षापासून वंचित आहेत. कधी tahasil कार्यालयात तर कधी आधार केंद्रात चकरा मारून हे 90 वर्षीय वय असणारे वृद्ध थकून गेले आहेत. उतार वयातील आयुष्याच्या सायंकाळी न्याय मिळेल का, ही आशा घेऊन 26 जानेवारीला अंजनगाव tahasil कार्यालयासमोर हे 90 वर्षीय वृद्ध उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहे. Josh Marathi, Anjangaon.